प्रश्नचिन्हाने येत आहेत की हा होणार आहे का, तो होणार आहे का, तो होणार आहे का. आमची पूर्ण खात्री आहे की या सरकारमध्ये आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील आणि maharashtra च्या जनतेसाठी आणलेल्या ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी कायमस्वरूपी करण्यासाठी ते स्वतः देवेंद्रजींना सहकार्य करतील. एकत्र बसून maharashtra तले सगळे निर्णय होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आता कोणाची नावं येऊ नयेत ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे, कारण आमच्या कोणाच्याही मनात असा उद्देश नाही की या खुर्चीवर कुणीतरी जाऊन बसावं. हे आम्हाला आता जाहीरपणानं खुलासा करावा लागणं हे देखील आमचं दुर्दैव आहे, कारण आम्ही नेता म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनाच मानतो. आमचं सगळ्यांचं राजकीय करिअर आम्ही त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांना डावलून कोणतरी काय करत असेल तर आम्ही देखील गप्प बसणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री व्हावं ही आमची कायमस्वरूपीची भूमिका आहे.
सर, हिंदीमध्ये.
एक एक मिनिट, एक एक मिनिट. आता ह्याच्या पार्श्वभूमीवर एक बातमी माझ्या नावानं दाखवली जाते म्हणजे सांगितलं त्याच्यामध्ये आता ती फेक आहे की काय, त्या वृत्तपत्रानं त्याचा विचार केला पाहिजे. एका नामांकित वृत्तपत्राच्या Website वर अशी बातमी आलेली आहे की मी असं बोललोय की माननीय एकनाथ शिंदे साहेब हे संघटन प्रमुख म्हणून काम करणार होते, परंतु देवेंद्रजींनी त्यांना असं काही सांगितलं की शिवसेना ही आता मर्ज होणार आहे, त्याच्यामुळं तुम्ही उपमुख्यमंत्रीपद घ्यावं आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री पदाला ते राजी झाली, हे माझ्या तोंडात टाकलेलं आहे. मला असं वाटतं की अशा पद्धतीनं वाईट पद्धतीनं न बोललेलं प्रसारमाध्यमांना येणं, मला चौथ्या लोकशाहीतल्या स्तंभाचा नक्की आदर आहे, आम्हाला सगळ्यांनाच आहे, परंतु अशा पद्धतीनं जे घडलंच नाही, कारण मी सगळ्या पत्रकार परिषद या तुमच्या कॅमेऱ्यासमोर घेतलेल्या आहेत आणि माझी काल कुठेतरी पत्रकार परिषद होऊन मी असं बोललो, हे सगळं जे आलेलं आहे हे फार चुकीचं आहे. हे माझ्या तोंडामध्ये घालून कदाचित माझ्याबद्दलची जी प्रतिमा शिंदे साहेबांच्या मनात आहे ती मलिन करण्याचा हा डाव आहे. मी संबंधित वृत्तपत्राच्या लोकांशी देखील बोललो आहे, त्यांनी देखील सांगितलं की याच्यामध्ये आमचा काहीही संबंध नाही. तर हे तयार केलेलं आहे, आपण ज्याला काय म्हणू एडिट बिडिट तयार करून मॉक करून तयार केलेलं आहे आणि या संदर्भात मी स्वतः तक्रार दाखल करणार आहे. पण अशा पद्धतीनं करणं म्हणजे हे कार्यकर्त्यांनी केलं असेल, माझ्या हितचिंतकांनी केलं असेल, आमच्या विरोधकांनी केलं असेल, शिंदे साहेबांना बदनाम करण्यासाठी केलं असेल, तर ही फार राजकारणातली वाईट गोष्ट आहे आणि अशा पद्धतीनं करू नये ही देखील आमची सूचना आहे. पण मी या बाबतीमध्ये कायदेशीर कारवाईच्या संदर्भामध्ये माझ्या लोकांशी देखील चर्चा केलेली आहे, कारण ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांचं वलय हा maharashtra मध्ये आहे, ते त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर सिद्ध करून दाखवलेलं आहे, त्यांनी घेतलेल्या निर्णयावर सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे शिवसेना म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. वंदनीय बाळासाहेबांचा विचार, वारसा, विचारांचा प्रामाणिकपणानं पुढे घेऊन जातोय. त्याच्यामुळे शिवसेना इकडं नेणं तिकडं नेणं हे कुठेही चर्चा झालेली नाही. आम्ही भविष्यामध्ये देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जसं 60 जण आम्ही निवडून आलो तशाच पद्धतीनं भविष्यात आमचे सगळे पदाधिकारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका जिंकण्यासाठी अहोरात्र मेहनत करतील आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच करतील.
आता हिंदीमध्ये, हिंदीमध्ये.
मराठी पूर्ण होऊ देणार.
नाही, चालू आहे हिंदीमध्ये.
मराठी होऊन जाऊ दे ना.
नाही,
पत्रिका ज्या मराठी उदयजी, पत्रिका ज्या छापल्या
हिंदी चालू. हिंदी हिंदी बोलते
सुबह से सुबह
हिंदी हिंदी.
आज चैनल के ऊपर जो उप मुख्यमंत्री पद के बारे में हमारे एमएलए लोगों के नाम आ रहे हैं वो गलत है, इससे हम कोई भी सहमत नहीं है. हमारे नेता एकनाथ शिंदे साहब ही उप मुख्यमंत्री बने, ये हमारी सबकी इच्छा है. हमने कल साहब को बताया है और हमको विश्वास है कि हमने जो रिक्वेस्ट की है उसका स्वीकार माननीय एकनाथ शिंदे साहब करेंगे और आज वो उप मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे.
जो अलग अलग कयास, नहीं, ये अलग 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 कयास बनाए जा रहे थे कि आपकी पार्टी में शिंदे साहब के अलावा कोई भी उप मुख्यमंत्री नहीं बनेगा, कोई भी नेता रेस में नहीं है, थोड़ा क्लियर कर.
अलग अलग कयास
अभी ये चर्चा को फुल स्टॉप होना चाहिए. हम अभी सिरसाट साहब भी यहाँ बैठे हैं, हमारे मुख्य प्रतोद भी यहाँ है, यहाँ हमारे एमएलए साहब भी दो चार है. हमारे मन में, किसी के भी मन में ये ख्वाहिश नहीं है कि हम वहाँ कुर्सी पे जाके बैठे. हमारे मुख्य नेता एकनाथ शिंदे साहब ही इस पद पे बैठना चाहिए, ये हमारी सबकी इच्छा है. ये हम सब ने, हम जो मंत्री थे वो मंत्रीगण ने, सब एमएलए लोगों ने कल साहब को जाके मिल के बोला है कि साहब आपको रिक्वेस्ट है कि आपको उप मुख्यमंत्री पद लेना चाहिए, आपको उप मुख्यमंत्री होना चाहिए. और हमको विश्वास है सबको कि अभी आधा एक घंटे में साहब इसका सकारात्मक विचार करेंगे और हमारी ख्वाहिश पूरी करेंगे.
आपके बारे में बोला जा रहा है, आपके बारे में बोला जा रहा है, आपके बारे में जो बोला गया है गलत खबर आपके बारे में चल रही है, उसके बारे में।
उदयजी, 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 शपथविधीला उदयजी, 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 एक मराठीत प्रश्न आहे.
मेरे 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 बारे में मेरे बारे में
उदयजी, उदयजी, एक मराठीत प्रश्न आहे. उदयजी, उदयजी,
मेरे बारे में जो बोला गया है वो पूरी तरह से गलत है. वो मेरे ख्याल से गलत न्यूज़ है. ऐसी प्रेस कॉन्फ्रेंस आज तक मैंने कभी भी आपके सामने मैंने की नहीं है, क्योंकि जो मैं प्रेस कॉन्फ्रेंस करता हूँ आपके कैमरे के सामने करता हूँ, इसलिए वो गलत न्यूज़ बना के मुझको बदनाम करने की साजिश है और उसके ऊपर मैं कायदेशीर कार्रवाई करूँगा.
उदयजी, शपथविधीला आता फक्त 4 तास बाकी आहेत. असं असताना शिवसेनेचा निर्णय का होत नाहीये, एकनाथ शिंदेचा निर्णय का होत नाहीये? असं म्हटलं जातं आहे की शिवसेनेची ही प्रेशर टॅक्टिक्स आहे.
प्रेशर टॅक्टिस जर असती तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी याच्या अगोदर 2 पत्रकार परिषद घेऊन सांगितलंच नसतं की आम्ही बिनशर्त भाजपाचे जे मुख्यमंत्री होतील त्यांचं समर्थन करतो. पहिली गोष्ट, आपल्याला हे देखील माहिती आहे की शिंदे साहेबांची तब्येत बरी नव्हती आणि हे काही राजकीय नाही, हे जगजाहीर आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींमध्ये किंवा सगळ्या बातम्यांमध्ये काही तथ्य नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांची भूमिका 2 वेळा पत्रकार परिषदेमधनं जाहीर केलेली आहे आणि ती ठामपणाने केलेली आहे.
नाही, पण चांगले पोर्टफोलिओ मिळावे यासाठीच हे प्रेशर टॅक्टिक्स आहेत असं म्हटलं जातंय.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी आणि खाते वाटप ह्याचा सुतरामही संबंध नाही. शिंदे साहेबांची प्रामाणिकपणाची भावना अशी होती की उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेण्यापेक्षा मी संघटन म्हणून पूर्ण maharashtra मध्ये पक्षप्रमुख म्हणून फिरतो, सगळ्यांना विश्वासात घेऊन संघटन आहे त्याच्यापेक्षा वाढवतो, ही त्यांची प्रामाणिक इच्छा जरी असली तरी आमचं सगळ्यांचं मत आहे की साहेब हे मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री होणं ही आमची गरज आहे, maharashtra च्या जनतेची गरज आहे, शिवसेनेची गरज आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठच्याही नाराजीनं आणि कुठेही प्रेशर टॅक्टिस म्हणून शिंदे साहेबांनी काही केलेलं नाही आणि तो त्यांचा स्वभाव देखील नाही.
उदयजी, राष्ट्रवादी Congress च्या निमंत्रण पत्रिकेवरती फक्त देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचं नाव आहे.
जाहीर कधी होणार, म्हणजे किती वेळात हे जाहीर केलं जाणार?
पत्र
पत्र गेलं आहे का राजभवनला?
मला असं वाटतं मगाशी
प्रश्न असा आहे की राष्ट्रवादीने जी पत्रिका छापली आहे स्वतःची पक्षाची, त्याच्यात एकनाथ शिंदेचं नाव नाहीये.
शिवसेनेकडनं पण जी छापण्यात आली त्याच्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेचं नाव नाही.
त्यांनी टी शर्ट पण छापले, ते मग शिवसेनेची नाराजी.
राष्ट्रवादी
पहिला प्रश्न आहे की कधी जाहीर होणार, दुसरा प्रश्न
काय होतं, 4-5 प्रश्न विचारलं ना की मी एका प्रश्नाचं उत्तर सांगताना पुढचे प्रश्न विसरून जातो, मग तुमच्या मनामध्ये अजून काहीतरी शंका निर्माण होते. तर पहिली गोष्ट, निमंत्रण पत्रिकेच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री होणारे देवेंद्रजी असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या संदर्भात ज्यावेळी बैठकीला बसले होते त्या बैठकीला मी देखील होतो. पासेस हे प्रत्येक पक्षानं छापावे, त्याची नोंद पोलीस स्टेशनला करावी आणि आपापल्या कार्यकर्त्यांना जे इच्छुक आहेत त्यांना आणावं, हा निर्णय झालेला होता. त्याच्यामुळं NCPनं जे छापलेले आहेत त्याच्यामध्ये जर अजितदादांचं नाव टाकलेलं आहे आणि आम्ही हा फॉर्मॅट शासनाचा फॉर्मॅट म्हणून वापरलेला आहे. बघा तुम्ही, शिवसेनेनं जी निमंत्रण पत्रिका छापलेली आहे शासनाचा फॉर्मॅट आहे. त्याच्यामुळे NCPने असं केलं, आम्ही असं काय केलं नाही याच्याबद्दल काही मला अर्थ आहे असं वाटत नाही. आम्ही जी निमंत्रण पत्रिका छापली ही शासनाच्या फॉर्मॅटमध्ये छापली आणि ती आम्ही आमच्या शिवसैनिकांना वितरित केलेली आहे.
तुमच्याकडनं राज्यपालांना पत्र गेलंय का?
घेणार की नाही हे किती वेळात कळेल?
तुमच्याकडनं पत्र गेले का राज्यपालांना शिंदे साहेबांच्या नावाने?
सामंत साहेब,
आम्ही सगळ्यांनी मिळून आणि सगळ्यांच्या वतीनं मी सांगितलं की याचा निर्णय एक तासाभरामध्ये होईल आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे सगळ्यांना, ही प्रेशर टॅक्टिस नाही. आम्ही सगळे साहेबांबरोबर काम करतो, आम्ही साहेबांना जवळून ओळखतो, त्यांच्या भावना आम्ही ओळखू शकतो, ते किती संवेदनशील आहेत हे आमच्यापेक्षा दुसरं कोणी ओळखू शकणार नाही. त्याच्यामुळं ते काल जे आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, सगळ्यांनी चर्चा केलेली आहे, त्याचा सन्मानपूर्वक विचार करतील आणि ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
उदय जी, इतना वक्त क्यों लग रहा है?
पण काही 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 काही
मुख्यमंत्री इतना माहौल क्यों बना रहे हैं? इतना वक्त क्यों लग रहा है? 2 घंटे से 3 घंटे का वक्त बचा है, 5 बजे शपथ ग्रहण हो रहा है, अभी तक आप लोग डिसाइड नहीं कर पा रहे हैं कि मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री का शपथ होना है.
नहीं, पार्टी में क्या करना है क्या नहीं करना है ये सब बैठ के हम तय करते हैं और बाद में शिंदे साहब को हमने बताया है, हमने बोला है कि आप ही उप मुख्यमंत्री होना चाहिए. अभी ठीक है, हो जाएगा ना एक घंटे में हो जाएगा.
सर, तीन शपथ लेंगे,
नाही, नाही,
प्रेशर पॉलिटिक्स की बात कही जाए.
उसके अलावा और भी पोर्टफोलियोज और भी मिनिस्टर्स क्या शपथ लेंगे या सिर्फ तीन ही ये जो है शपथ लेने वाले हैं? इसकी कोई जानकारी?
अभी तो चौथा कौन लेने वाला है किसको भी पता नहीं है.
नाही, नाही, उदयजी,
अंतर्गत सर, आप लोगों का क्या स्टैंड है?
अगर आपको
आप तो मंत्री पद की शपथ लेंगे अगर सीएम नहीं बनते, डीसीएम नहीं बनते तो?
उदयजी, उदयजी, जर कॅबिनेटमध्ये एकनाथ शिंदे नसतील तर जे अन्य आमदार आहेत ते सुद्धा एकनाथ शिंदेसारखी काही मोठी भूमिका घेऊ शकतात का?
नाही, एक पहिले लक्षात घ्या की ही आमची भावना आहे स्पष्ट. आपण थोडंफार प्रत्येक गोष्टीमध्ये राजकीयदृष्ट्या बघण्यापेक्षा थोडं इमोशनली देखील बघणं गरजेचं आहे, थोडं भावनिक देखील बघणं गरजेचं आहे. आमची जी अटॅचमेंट शिंदे साहेबांबरोबर आहे ही पक्ष म्हणून नक्की आहे, परंतु फॅमिली मेंबर म्हणून देखील आहे. आम्ही कुटुंब म्हणून काम करतो आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की या सगळ्या सिस्टीममध्ये जर एकनाथ शिंदे साहेब राहणार नसतील तर आम्ही तरी त्या सिस्टीममध्ये राहून काय उपयोगाचं आहे.
अच्छा, म्हणजे स्पेसिफिक आहे की कॅबिनेटमध्ये जर ते नसतील तर कोणीही आमदार कॅबिनेटमध्ये नसेल.
आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आमची भूमिका स्पष्ट शिंदे साहेबांना सांगितलेली आहे, जाहीरपणानं देखील सांगतो. त्याच्यामुळं या सगळ्या आमच्या मागणीचा विचार माननीय शिंदे साहेब नक्की करतील याची पूर्ण खात्री आहे.
सर, हे हिंदीमध्ये बोला ना सर, हेच हिंदीमध्ये, हेच हिंदीमध्ये.
सर, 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 एकदा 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 परत क्लिअर करतो.
हिंदी में ये बोल दीजिए.
जर एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं नाही तरी तुमच्यापैकी एकही आमदार कॅबिनेटमध्ये जाणार नाही.
ये हिंदी में बोलिए सर जरा.
आम्ही नकारात्मक विचार करतच नाही. आम्ही जी केलेली शिंदे साहेबांकडे मागणी आहे त्याचा तंतोतंत विचार शिंदे साहेब करतील आणि शिंदे साहेब 5:30 वाजता आमच्या सगळ्यांचा आग्रह, शिवसैनिकांचा आग्रह म्हणून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील याची पूर्ण खात्री या ठिकाणी
नाही, पण
सर, ये
देतो.
हे सगळं राजभवनलाही कळवावं लागेल.
हिंदी में बोल दीजिए सर एक बार.
तर राजभवनला कधी संपर्क केला जाईल?
मला असं वाटतं की वर्षापासून राजभवन हे 2 किलोमीटर आहे, म्हणजे तसं जर ट्रॅफिक असेल तर 5 मिनटं आणि ट्रॅफिक नसेल तर 2 मिनटं. त्याच्यामुळे ते ताबडतोब कळवल्यानंतर आम्ही परत तुमच्याशी चर्चा करून आम्ही सांगू की तुम्हाला अपेक्षित असलेली जी माहिती आहे, जे पत्र आहे ते राजभवनावर गेलेलं आहे.
सर, इतर मंत्र्यांचा शपथविधी कधी होईल? कारण आता आपण जर बघितलं तर पहिला शपथविधी लांबतोय, अनेक जण इच्छुक आहे आणि maharashtra ला देखील सरकार आणि निर्णय घेणं गरजेचं आहे. इतर मंत्र्यांचा शपथविधी कधी होईल?
मला असं वाटतं की आपण जो शपथविधी लांबतोय असं म्हणतो, 2004 पासून आपण जर ज्या ज्यावेळी मंत्रिमंडळ स्थापन झाली त्याचा कालावधी बघितला तर तो 10 ते 15 दिवसाचाच आहे. परंतु जो ऐतिहासिक कालावधी लागला, ऐतिहासिक आमदार हॉटेलमध्ये ठेवून बिवून सगळं 36-38 दिवस जे काय लागले, त्याचा म्हणजे तुमचा सन्मान ठेवून सांगतो, त्याचा उल्लेख आपण कधीच करत नाही. जे मॅन्डेट शिवसेना भाजपला दिलं होतं 166 आमदारांचं, ते बाजूला ठेवून 35 दिवस 36 दिवस सगळी यंत्रणा थांबवून त्यावेळी राष्ट्रपती राजवट देखील लागलेली होती. स्वतःच्या मुख्यमंत्रीपदासाठी त्यावेळची तत्कालीन आमचे प्रमुख हे Congress गेले आणि मग सरकार स्थापन झाले. हा देखील maharashtra चा राजकीय इतिहास आहे, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की ठीक आहे, चर्चेमध्ये काही गोष्टी पाठीपुढे होत असतात. आम्हाला जे मतदारांनी कौल दिलेला आहे त्याचा आम्हाला सन्मान आहे आणि सन्मानपूर्वक तिन्ही आमचे नेते सरकारमध्ये काम करून त्यांना पुन्हा एकदा विकासात्मक विश्वास देतील याची पूर्ण खात्री आम्हाला सगळ्यांना.
सर, एक हिंदी प्रश्न है कि आपने कहा कि अगर एकनाथ शिंदे जी डेप्यूटी सीएम पद नहीं लेते तो हमारे में से कोई शपथ नहीं लेगा, कोई भी कैबिनेट की, इसके बारे में थोड़ा खुलकर बताइए.
नहीं, ये तो कल हमने सबने एकनाथ शिंदे साहब को बताया है, हमने रिक्वेस्ट की है और हम इसमें निगेटिविटी नहीं देखते. हमको पूरा विश्वास है कि एकनाथ शिंदे साहब के पास जो हमने मांग की है वो हमारी मांग सिर्फ हमारे एमएलए लोगों की नहीं है, हमारे पूरे maharashtra के जो शिवसैनिक है उनकी भी ही मांग है और ये मांग वो पूरा करेंगे, हमको विश्वास है.
सर, क्या मांग है? थोड़ा स्पेसिफिक बता देंगे, थोड़ा स्पेसिफिक.
हाँ, थोड़ा स्पेसिफिक.
आप लोग क्या आप कैबिनेट में शामिल होंगे?
सत्ता में शामिल नहीं होंगे, सत्ता में शामिल नहीं होंगे तो आप ही नहीं होंगे, थोड़ा स्पेसिफिक बताइए सर.
मैंने ये बोला कि हमारी जो भावना थी, जो भावना हमारे मन में थी एकनाथ शिंदे साहब के बारे में, वो कल हमने सब मिलके एकनाथ शिंदे साहब के पास बयान की है और दूसरी उनको रिक्वेस्ट की है कि आप सरकार में रहने चाहिए, आपने उप मुख्यमंत्री पद की शपथ लेनी चाहिए. और ये जो हमने रिक्वेस्ट की है, हमको पूरा विश्वास है कि एकनाथ शिंदे साहब 5:30 बजे उप मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे.
सर, आपने
मंत्रिपदाबद्दल काही
नहीं, आप खुद कैबिनेट में होंगे?
आपने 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 जो भावना व्यक्त की है उसमें ऐसा भी कहा है कि खुद कैबिनेट में नहीं होंगे, ऐसा भी कहा है क्या?
मैंने बोला ना, मैंने चार बार बोला, अभी पांचवी
जरा
वो लाइन नहीं बोला.
नहीं, अभी मैं नहीं, अभी देखो मेरे बारे में एक अभी न्यूज आई, वो मैं बोला भी नहीं था. तो अभी लाइन क्या लेना चाहिए, लाइन कुछ लाइन कुछ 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 लाइन पे जाना चाहिए, ये अभी हमारे ऊपर छोड़ दो ना.
सर नहीं, अभी जो जो बोले मराठी में बोले वही हिंदी सर, जो हम सवाल पूछ रहे हैं वही आप।
हमने हमारी मन की बात शिंदे साहब के साथ रखी है, पास रखी है कि अगर आप उप मुख्यमंत्री पद की शपथ नहीं लेंगे तो हम भी सरकार, अगर आप कोई भी हमारे एमएलए वो बोलेंगे आप उधर जाके शपथ लो, ये करो, तो हम भी नहीं लेंगे. ये हमारी जो प्रामाणिक भावना है, प्रामाणिक भावना थी, वो हमने शिंदे साहब को बोल दी है. इसलिए मैंने बोला कि हम निगेटिव नहीं देखते. हमने जो मांग की है, हमको पूरा विश्वास है कि शाम को एकनाथ शिंदे साहब उप मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे.
Zee 24 taas.